नमस्कार, मी ॲडव्होकेट ओंकार दत्तात्रय काळे. संपूर्ण दिग्रसकरांना मनपूर्वक जय मल्हार. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाचा सर्वात महत्त्वाचा असलेला चंपाषष्ठी उत्सव आपल्या दिग्रस शहरामध्ये म्हणजे सुदर्शन नगरी येथे श्री दत्तात्रेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवसंस्थानात देवस्थानचे संस्थापक महंत श्री दत्तात्रय महाराज काळे यांच्या मार्गदर्शनात, यांच्या पुढाकाराने शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. या उत्सवास सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रारंभ होत असून या दिवशी घटस्थापना व मार्तंड विजय प्रा- ग्रंथाचे पारायणाचे त्या ठिकाणी अ, प्रारंभ होत आहे. त्याचबरोबर चंपाषष्ठी निमित्त मुख्य कार्यक्रम शुक्रवार सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री खंडेरायाचा रुद्राभिषेक, तर साडेचार वाजता तेलविन विधी, पाच वाजता गुरुवरे यांच्या हस्ते होम व यज्ञ व सहा वाजता महानैवेद्य व आरती होणार आहे. त्याचबरोबर रात्री दहा ते दोन पर्यंत श्री खंडेरायाचे जागरण होणार आहे. चंपाषष्ठीचा मुख्य दिवस शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजता श्री खंडेराय व म्हाळसादेवीचा रुद्राभिषेक, साडेपाच वाजता देवाचे लग्न, सहा वाजता आरती व श्री खंडेरायाचा लंगर उतरवणे म्हणजे साखळदंड तोडणे. त्याचबरोबर सकाळी आठ वाजता श्री खंडेरायाचा पालखी सोहळा, गंगा स्नान ते सुदर्शन नगरी येथील मारुती भेट. त्यानंतर सकाळी साडे अकरा वाजता श्री खंडेरायाचा महानैवेद्य कुळाचार म्हणजेच तळी भंडार व महाआरती आणि दुपारी बारा वाजता त्या ठिकाणी महाप्रसादाला प्रारंभ होणार आहे. तरी या सोहळ्यामध्ये संपूर्ण दिग्रसकरांनी, गावकरी मंडळींनी या ठिकाणी सहभागी व्हावे, या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. जय मल्हार.